नमस्कार मित्रांनो, मी अक्षय चव्हाण, Traveler Boy Akshay या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आता मी चाललो आहे माड तोडतात तिकडे, कारण की आज आमच्या इकडे माड तोडणार, मग त्याला सानेवर नेला जाईल आणि मग तिकडून त्या सानेवर तो माड उभा केला जाईल. सो म्हणजे आजपासून खऱ्या प्रकारे होळीची सुरुवात होते इकडे. ह्याच्या अगोदर पोकड होळी होती, म्हणजे छोट्या पिल्लू होळ्या आपण जे म्हणतो त्या होत्या, पण आता आज माड तोडतील म्हणजे आजपासून उत्सवाची सुरुवात झाली. तर आता अख्खं गाव जमलंय तिकडे, आपण तिकडे चाललोय तिकडे. तर चला बघूया तिकडे आज कसं काय करणार आहे, तो माड कसा नेणार, उचलून नेणार, कसं काय नेणार. मला पण माझ्यासाठी ही पहिल्यांदा आहे. मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. तुमचं प्रेम असंच राहून दे. चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला जाऊया. तर इकडे जिकडे आवाज येतो ना तिकडे तो माड तोडतोय, म्हणजे जी माड उभा करणार होळीच्या आपला सानेवर, तो माड इकडे तोडतोय. तर मी आणि पप्पा आता तिकडे चाललोय. थोडंसं लेटच झालं आहे आम्हाला, सकाळचे अंदाजे एक दहा एक वाजलेत. तर सगळं अख्खं गाव इकडे जमतं आणि तो मग आता माड तोडणार ते झाड
माड म्हणजे
आणि आणि मग तो माड इकडून घेऊन जाणार सानेपर्यंत.
माड.
तर हा जो माड आता पाड कापणार, तर त्याच्या अगोदर त्याची पूजा केली जाते.
ह्या तोडलेल्या माडाला प्रत्येक जण येऊन नमस्कार करतं आणि मग आता त्याला उचलायची आणि घेऊन जायची तयारी सुरू होते. इकडे ज्या आपण त्या झाडाला वेली, फुलं, वेली आणि जी झाडं झुडपं दुसऱ्या त्या झाडावर होती ती आता आधी साफ करून घेत आहेत. म्हणजे कसं ते जे पाडलेलं झाड आहे ते खेचायला बरं पडेल. त्यांनी काय केलं माहिती आहे का, जो एक्स्ट्रा पीस होता तो कट केला, म्हणजे किती फूट लागतो तेवढा ठेवला आणि मग त्याच्यावर आता हा ठेवणार आणि मग तो रोलिंग करत खाली ढकलत नेणार. तर आता हे हा ओढून खाली नेणार.
आता काय आहे की हे जे एक्स्ट्रा झावळे आहेत त्या कट करत होते, पण इकडे कापायला भेटत नव्हतं म्हणून थोडंसं खाली ओढून, म्हणजे तिथे मोकळी जागा आहे तिकडे ते करणार, म्हणजे क्लीन करणार, कमी झावळ्या करतील आणि मग वजन कमी झालं की मग ते उचलून खांद्यावरून घेऊन जातील. आता ना हे काय करतात माहिती आहे का तुम्हाला, की हे जे वरचं जे फांद्या आहेत त्या बांधून घेणार आणि मग हे घेऊन जायला बरं पडेल, कारण की जर फांद्या सुटलेल्या असतील तर त्या उचलता पण नाही येणार आणि मधला जो शेडा आहे म्हणजे वरचा टोक आहे तेही मोडून पडेल. त्यामुळे ह्याला सपोर्टसाठी या फांद्या बांधून घेणार आता ते एकदम घट्ट करकचून बांधून घेतील.
चावलं रे चावलं, काय चावलं वा म्हणा सांगितलं खाली.
हे आता हा ही जी हे जे माड आहे हे उचलून घेऊन जाण्यासाठी हे बांधतायत आता रशीने, म्हणजे खांद्यावर घेता येईल. तर आता हे सगळे मिळून एका जोमात उचलणार आणि एकत्र खांद्यावर घेऊन मग खाली उतरवतील. सगळे मिळून बघा ना, जोर किती वजन आहे बघा, एवढ्या जणांनी उचललंय, तुम्हाला बघू शकता.
इकडे सगळेच आहेत, म्हणजे म्हातारे पण आहेत, तरुण मुलं पण आहेत, लहान पण आहेत. सगळ्यांचा जोश तुम्ही बघू शकता. इकडे आता हे लोकांनी खांद्यावर घेतलंय, खांद्यावर घेतलं आता हे लोकांनी, म्हणजे कसं उचलायला आणि जोर लावायला बरं पडतं. प्रत्येक वाडीच्या ना या अशा सुवासिनी बायका आहेत ना, पूजा करतात, त्याच्यावर पाणी टाकतात, त्याला हळद कुंकू लावतात, त्याची पूजा केली जाते. आणि हा जिकडे जिकडे जमेल ज्या ज्या वाडीत तिकडे तिकडे याची पूजा केली जाईल आणि मग असा हा पुढे पुढे तो, कारण की वजन असल्यामुळे ठेवत ठेवत घेऊन जावा लागतो ह्याला.
ऊन जास्त असल्यामुळे ना सगळे थांबले तिकडे आणि उचलून घेऊन आले की जे माड होता ना तो तुम्हाला दाखवतो मी. सगळे सावलीत थांबलेत आता. इकडची जी वाडी आहे ना त्या लोकांनी पण आता थोड्या मागाशी हा थोड्या वेळापूर्वी पूजा केली या माडाची. ऊन खूप असल्यामुळे ना सगळे आराम करतात, कारण की दमायला खूप होतं. त्यामुळे आता इथे थोडासा ब्रेक आहे, मग परत उचलतील, मग पुढे परत थोड्या वेळाने ठेवतील. तुम्हाला ड्रोन फुटेजमध्ये तर बघायला भेटेलच सगळं हे सगळं.
ही देवाची स्थान आहे आणि तो इथे खड्डा दिसतोय का, आ, त्या खड्ड्यामध्ये ही जे आणलेलं हे जे माड आहे हे उभं करणार आता त्याच्यामध्ये. पण हे आता नाही करणार, हे संध्याकाळी करणार. आता फक्त त्यांनी आणून ठेवलंय. आता सगळेजण इकडे पूजा करतील आणि मग संध्याकाळी अ, ह्याला या माडाला तिथे उभं केलं जाईल.